आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. आरसीएफ व क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन तर्फे 220 आशाताईंना वैद्यकीय किटचे वाटप. अलिबाग तालुक्यात आरोग्य सेवेचा कणखर आधार. राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर कंपनी थळ युनिट RCF आणि क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 19 जून 2025 रोजी अलिबाग तालुक्यातील सुमारे 220 आशा वर्कर्सना वैद्यकीय साहित्याचे किट वाटप करण्यात आले. या किटमध्ये glucometer, BP monitor, pregnancy test kit, menstrual cup आणि जूट बॅग यांचा समावेश होता. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण भागातील गरोदर माता, महिला, वयोवृद्ध व गरजूंना वेळेवर आणि घरपोच प्राथमिक आरोग्य सेवा मिळावी हा आहे. आशाताईंनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आतापर्यंत बीपी किंवा शुगर तपासणीसाठी महिलांना सरकारी दवाखान्यात पाठवावे लागत होते. मात्र आता RCF कंपनीच्या मदतीने आम्ही घरोघरी आरोग्य तपासणी करू शकतो. त्यांनी RCF कंपनीचे मनपूर्वक आभार मानले व अशीच मदत भविष्यातही मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात RCF कंपनीचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये नितीन हिरडे, कार्यकारी संचालक, संजय हरळीकर, महासंचालक प्रशासन व मानव संसाधन, मधुकर पाचारणे, महाव्यवस्थापक निगमित संचार, प्रशांत पाटील, उपमहाव्यवस्थापक मानव संसाधन, धनंजय खामकर, सल्लागार निगमित संचार, श्रीमती हर्षला शिंदे, वरिष्ठ व्यवस्थापक निगमित संचार, डॉक्टर राकेश कवळे, वरिष्ठ अधिकारी निगमित संचार, श्री योगेंद्र भोईर, वरिष्ठ अधिकारी निगमित संचार. आरोग्य विभागामार्फत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दयानंद सूर्यवंशी व तालुका आरोग्य अधिकारी तथा जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर अश्विनी सपकाळ यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. IKS cares फाउंडेशनच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सर्व आशाताईंची बीपी व शुगर तपासणी केली आणि आवश्यकतेनुसार औषध वाटपही करण्यात आले. क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन संस्थेचे योगदानही उल्लेखनीय ठरले. या कार्यक्रमात संस्थेच्या स्थापिका व अध्यक्षा श्रीमती शीतल माळी, संस्थापक सचिव श्री दिनेश माळी, व्यवस्थापकीय संचालक श्री निकित पाटील, सदस्य श्रीमती राखी टाकले, अंकिता माडगुळकर व अक्षता मेंगाळ हे उपस्थित होते. हा अभिनव उपक्रम केवळ वैद्यकीय किट वाटपापुरता मर्यादित न राहता ग्रामीण भागातील प्रत्येक घरापर्यंत आरोग्य सेवेचा विश्वास घेऊन पोहोचला आहे. महिलांचे, बालकांचे व वृद्धांचे आरोग्य सुधारण्यात या उपक्रमाचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आशाताईंनी समाधान व कृतज्ञता व्यक्त केली.